मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपले व्ह्युअर्स एक प्रश्न सातत्यानं विचारत होते आणि तो म्हणजे सिडकोची नवी मुंबईतील मेगा लाॅटरी कधी येणार आहे, प्राईम लोकेशनची लॉटरी कधी येणार आहे आणि त्याच संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जे काही तुम्ही आतापर्यंत कमेंट्स करत होतात, अनेकांनी तसं विचारलं होतं की नेमका सिडकोची लॉटरी कधी येणार आहे. त्याच्या संदर्भात आपण सातत्यानं अपडेट्स पाहत होतो की सिडकोची कामे कुठे कुठे सुरू आहेत, कोणत्या लोकेशनला किती काम झालेलं आहे, याचे आपण व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. पण आज जे काही महत्त्वाचं अपडेट आहे मित्रांनो की जी काही सिडकोची मेगा लाॅटरी आहे ते जुईनगर, Vashi truck terminal, Khandeshwar station, Mansarovar station, Bamandongri, Ulwe या ठिकाणच्या घरांची सोडत लवकरच जाहीर केली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, जी काही सोडत आता जाहीर होणार आहे त्याच्या संदर्भात अपडेट्स आजच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये आलेला आहे. त्याशिवाय वेगवेगळ्या न्यूज चॅनलवरती तुम्ही हे पाहिलेलं असेल, कदाचित ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली असेलही. पण जी आता सोडत जाहीर होणार नाही ती गुड ग गणेशोत्सवाच्या मुहूर्तावरती ही सोडत जाहीर केली जाणार आहे. जवळजवळ या ठिकाणी पाच हजार घरे ही या सोडतीसाठी उपलब्ध केली जाणार आहेत. याचं लोकेशन कुठे असणार आहे तर Vashi truck terminal, Juinagar railway स्टेशनच्या बाहेर, मानसरोवर खांदेश्वर स्टेशनच्या बाहेर, बामणडोंगरी आणि उलवे स्टेशनच्या बाहेर जे काही घरांचं काम सुरू आहे त्याची लॉटरी आता कुठेतरी काढण्याचे नियोजन सिडकोमध्ये सुरू झालेलं आहे, किंबहुना तशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. म्हणून जे व्ह्युअर्स किंवा जे अर्जदार सिडकोच्या लॉटरीची वाट पाहत होते त्यांच्यासाठी नक्कीच गणेशोत्सवाच्या मुहूर्तावरती खुशखबर मिळणार आहे. ज्यांना चांगल्या ठिकाणी घरे घ्यायचे आहेत, प्राईम लोकेशनला घरे घ्यायचे आहेत, अशासाठी खूप चांगली संधी आता थोड्याच दिवसामध्ये आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, जे जे लोकेशन्स मी सांगितले आहेत, वाशी ट्रक टर्मिनल या ठिकाणी सुद्धा घरांचं काम सुरू आहे, तेथील व्हिडिओ आम्ही ऑलरेडी अपलोड केलेला आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वरती आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. त्याशिवाय जुईनगर स्टेशनच्या बाहेर सुद्धा काम कुठपर्यंत झालेलं आहे, कशा प्रकारे काम सुरू आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे, हे सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे. तोही व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तोही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. त्याशिवाय मानसरोवर स्टेशनचाही व्हिडिओ आम्ही ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी देतो, तोही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. त्याशिवाय खारकोपर स्टेशनच्या बाहेरचा सुद्धा आम्ही लोकॅलिटीचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्या ठिकाणी ऑलरेडी घराचं काम बऱ्याच प्रमाणात झालेलं आहे, तोही व्हिडिओ आम्ही अपलोड केलेला आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंकसुद्धा मी वरती आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तोही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. त्याशिवाय बामण डोंगरी अर्थातच उलवे स्टेशनच्या बाहेर जो काही घरांचं काम सुरू आहे तेथीलही व्हिडिओ आम्ही ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तोही व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी व्हिडिओच्या शेवटी देतो किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तोही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या.
त्याशिवाय मित्रांनो, आजच आपण खांदेश्वर स्टेशनच्या बाहेर जो काही प्रकल्प सुरू आहे त्याचाही व्हिडिओ आज आपण रात्रीपर्यंत अपलोड करणार आहोत. त्याच्यामध्ये सुद्धा आपण सविस्तर माहिती देणार आहोत, नेमकं त्या ठिकाणी घरे किती असणार आहेत, कोणती घरे असणार आहेत, ही सगळी माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून एकंदरीत जे काही सिडकोचे प्रकल्प सुरू आहेत सगळ्या ठिकाणी आम्ही व्हिजिट केलेली आहे. म्हणजे खारघर रेल्वे स्टेशनचा व्हिजिट केलेला आहे, खारघर जो काही डी मार्टचा समोरचा प्रोजेक्ट आहे त्या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे, तळोजा सेक्टर थर्टी नाईन याही ठिकाणी मी व्हिजिट केलेली आहे, कळंबोली ट्रक टर्मिनल या ठिकाणच्या सिडको प्रकल्पाची व्हिजिट केलेली आहे. हे सगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. म्हणून एकंदरीत सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही एकदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा किंवा चॅनलवरती एकदा चॅनलला एकदा व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला ते सगळे व्हिडिओज पाहता येतील. आता महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, या घरांच्या किमती काय असतील? जेव्हा मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस मला अशी माहिती मिळाली की या ठिकाणी वन बी एच के आणि टू बी एच के दोन प्रकारचे घरे बांधली जात आहेत. One B H K E W साठी असणार आहे आणि one R two B H K हा एल I जीसाठी असणार आहेत, अशी तुर्तास मला माहिती मिळालेली आहे. पण मला सुद्धा शॉक बसला की एल I जीसाठी टू बी एच केचं घर हे ऐकून मला सुद्धा शॉक बसला. पण त्यांनी ते कन्फर्मेशन सुद्धा दिलेलं की ही नाही, एल I जीसाठीच to be H केची घरे बनवली जात आहेत असं मला साईटवरून माहिती मिळालेली आहे. म्हणून आता जी काही घरे बनवली जात आहेत ते सर्वसामान्यांना परवडतील का नाही हा एक महत्त्वाचा विषय असणार आहे. या ठिकाणी मित्रांनो ई डब्ल्यू एच्या घरांची किंमत माझ्या मते पंचवीस लाखाच्या आसपास असू शकते आणि एल I जीच्या घरांची किंमत ही पस्तीस ते चाळीस लाखाच्या आसपास असू शकते, जो टू बी एच केचा आहे. आता याचे टू बी एच केची किमती मागे पुढे असू शकतात, काहींची चाळीस, काहींची पंचेचाळीस, काहींची पस्तीस अशी लोकॅलिटीनुसार असू शकते, ही शक्यता आहे. पण याच्या किमती संदर्भात सिडकोनी कुठलंही भाष्य सध्या तरी केलेलं नाहीये, म्हणून किमती सध्या गुलदस्त्यामध्येच आहेत. आता या लॉटरीसाठी तयारी सिडकोने केलेली आहे. ही लॉटरी काढण्यासाठी कंपनीची किंवा कॉन्ट्रॅक्टरची नेमणूक सुद्धा केलेली आहे. लॉटरी प्रोसेससाठी प्रायव्हेट कंपनीला हे काम दिलं गेलं आहे, त्याची प्रोसेस आता सध्या सुरू आहे आणि सगळी प्रोसेस ही खाजगी कंपनीकडून केली जाणार आहे, ज्याच्या संदर्भात आपण अनेक व्हिडिओज पाहिलेले आहेत मित्रांनो. म्हणून आता जे काही घरांची लॉटरी काढण्यापासून घरांचं पोझिशन करण्यापर्यंत आणि दोन वर्षाचं मेंटेनन्स हे सगळं त्या कंपनीला पाहावं लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, जवळजवळ पस्तीस हजार घरे ही प्रस्तावित आहेत सिडकोची पहिल्या टप्प्यामध्ये आणि त्या त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने सोडत काढली जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पस्तीस हजार घरांना महारेराची परवानगी मिळालेली आहे, नोंदणी सर्टिफिकेट नोंदणी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. महारेराची नोंदणी मिळाल्यानंतर आता कुठेतरी सिडकोकडून ही हालचाल सुरू करण्यात आलेली आहे. म्हणून सिडकोसाठी ही एक खूप चांगली, खूप महत्त्वाची बातमी आहे की जेणेकरून ही महारेराची मंजुरी याला मिळालेली आहे. जे काही अपडेट आपल्याला मिळालेलं आहे त्याची आपण शहानिशा लवकरच सिडको ऑफिसमधून जाऊन करणार आहे आणि पाहणार आहोत की नेमकं या सिडकोची खरंच लॉटरी येणार आहे का नाही. कारण मित्रांनो, ज्यावेळेस मी मागच्या वेळेस व्हिडिओ बनवला होता की सिडकोची मेगा लाॅटरी येणार आहे, तोही आम्ही अशाच अपडेटच्या अनुषंगाने बनवला होता. पण त्याच्यानंतर सिडकोने स्पष्ट केलं होतं, एक जाहिरात म्हणजे एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलं होतं आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की सिडकोची अशी कुठलीही जाहिरात येणार नाही, कुठलीही लॉटरी येणार नाही, ही सगळी अफवा आहे असं दस्तूर खुद्द सिडकोनेच सांगितलेलं होतं. म्हणून आता ही जी काही बातमी आहे, ही जी काही अपडेट्स आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून मिळालेली आहेत याची लवकरच आम्ही शहानिशा करणार आहोत आणि पुन्हा त्याच्या त्याच्या संदर्भात नवीन व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, आज रात्री आपण Khandeshwar railway स्टेशनच्या प्रकल्पाबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत एका व्हिडिओच्या माध्यमातून. तर हे होतं मित्रांनो Cidco Lottery संदर्भातलं महत्त्वाचं अपडेट, जे आपल्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला आवश्यक वाटलं. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.